दरम्यान मतदार चोरीवरून भाजपचे राधाकृष्ण विखे आणि काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहे. थोरातांनी शिर्डीतील मतदार घोटाळ्यावर निशाणा साधलाय. निवडणूक जिंकण्यासाठी भाजपने निरनिराळे फंडे वापरले असा आरोप थोरात यांनी केलाय. तर कर्नाटकचे काँग्रेस सरकार बोगस मतदानामुळे आले का असा सवाल राधाकृष्ण विखे यांनी थोरातांना केला आहे.
आता मूळ विषयाला बगल देऊन वेगळं उलट पालट बोलणं हे या पदाला शोभणारी गोष्ट नाही. ठीक आहे, समीरच्या बाबतीत सुद्धा जे काही आम्ही माहिती मागितली ती आम्हाला दिली नाही. आमच्या माहिती व्यतिरिक्त आम्ही जे म्हणतो तो आम्हाला व्हीव्हीपॅट मोजायला द्या, तो अचानक निर्णय सुप्रीम कोर्टनं सांगितल्यानंतर निर्णय फिरवला गेला, आम्हाला तो दिलेला नाही. अनेक शंका आमच्या मनामध्ये सुद्धा आहेत, म्हणजे ईव्हीएमच्या सह आमच्या मनामध्ये शंका आहे. परंतु इथे शिर्डी मतदारसंघामध्ये हा मतदार नोंदणीचा घोटाळा चाललेला आहे, हे स्वतः आपण कॅमेऱ्यामध्ये तुम्हीच कैद केलेले. याच्या पलीकडे जाऊन आम्ही त्यामध्ये तक्रारी सुद्धा निवडणूक आयोगात केल्या होत्या की या मतदारसंघात अनेक घोटाळे चालले, हजारो मतदान वाढवले जातंय, हे थांबलं पाहिजे.
आता आंध्रमध्ये ज्या तुमचं सरकार येतं त्यावेळी असं बोगस मतदान झालं असा आरोप आपण कधी केला का? कारण कर्नाटकामध्ये काँग्रेस सरकार आलं, मग ते बोगस मतदानाने आलं का? लोकसभेमध्ये एवढा मोठा जनादेश तुम्हाला मिळाला, तो बोगस मतदानामुळे मिळाला का? परंतु लोकसभेच्या निगेटिव्ह नॅरेटिव्हवर जे यश मिळालं ते विधानसभेत मिळालं नाही, कारण लोकांनी यांचा खरा चेहरा समजला आणि म्हणून लोकांनी महाविकास आघाडीला धुडकवून लावलं. अनेक प्रस्थापित नेते पराभूत झाले. पण त्याचं खापर जर तुम्ही बोगस मतदानावर फोडणार असाल तर तुम्ही मग मागे म्हटलं होतं तो मतदारांचा अपमान तुम्ही करताय. राहुल गांधींनी मला वाटतं आणि त्यांच्या एक पद्धत झालेली आहे की ते भारतात कमी बोलतात, परदेशात जास्त बोलतात.